घर में कुत्तों को भौंकने की इजाजत नहीं है.
और विक्रम अण्णा, ये कुत्ते की कुत्ते की भौंकने की आवाज नहीं है, तो ये जंगल के शेर की दहाड़ है, दहाड़.
ये शेर की दहाड़ नहीं है तो ये जंगल की लोमड़ी की आवाज है. अरे, माझा लाकडाने भरलेला ट्रक तू पकडलास.
होय, मी तुझ्या लाकडाने भरलेला ट्रक पकडला आणि तुझ्या नावाचा अरेस्ट वॉरंट सुद्धा घेऊन आलो.
अरेस्ट वॉरंट आणि माझ्या नावाचा, म्हणजे अजूनही तुझ्या डोक्यातून देशहिताचे कार्य गेले नाही वाटतं.
ते जाणार नाही. जोपर्यंत माझ्या अंगावर ही वर्दी आहे ना, तोपर्यंत मी माझ्या देश निषेधाचं टीचभरही मागे सरकू देणार नाही.
बायको पोरांचा बळी दिल्यानंतरही तुला देशहितच चांगलं वाटू लागलं.
तुला काय वाटलं विक्रम अण्णा, की मी माझ्या बायको मुलाचा बळी दिल्यानंतर खचून जाईन? नाही विक्रम अण्णा, मी माझ्या स्वार्थासाठी माझ्या कर्तव्याला तुझ्या पायात गुलाम म्हणून ठेवणार नाही.
ए इकबाल खान, अरे तुझ्यापेक्षा मोठमोठी अफसर इथं येतात, नाक रगडतात, एवढंच नाही तर माझ्या एक एक शब्दावर माकडासारखे उड्या मारतात. त्याच्या तुलनेत तर तू शून्य रे, शून्य.
हा तुझा गैरसमज आहे विक्रम अण्णा. आणि जो व्यक्ती आपल्या कर्तव्यासाठी आपल्या बायको मुलांचा बळी देऊ शकतो तो शून्य कसा असेल? उलट ज्या देशात राहायचं त्या देशाचं अन्न खायचं आणि त्या देशाच्या पोटात खंजीर खुपसायचं. एक दिवस तुला खूप महागात पडणार आहे आणि ते मी माझ्या जिवंतपणे तुला सिद्ध करून दाखवणार आहे.
ओ इकबाल खान, अरे पानी में रहकर मगरमच्छ से दुश्मनी अच्छी बात नहीं है. हमसे दोस्ती कर ले, एक रात में माला माल कर देंगे.
अपने जुबान को लगाम दे, एक ईमानदार अफसर को खरीदने की बात कर रहा. विक्रम अण्णा, अरे पैसा तुझ्यासाठी सर्वस्व असेल, पैसा तुझ्यासाठी देव असेल, पैसा शिवाय माणूस जगू शकत नाही हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य असेल. म्हणून का त्या पैशासाठी माणसाने स्वतःला या जगाच्या बाजारात विकून टाकायचा? नाही विक्रम अण्णा, अशा नीच तत्वाची तडजोड करणारा हा इकबाल खान नाही. अरे हो, तुला आज मी शेवटची संधी देतो सुधारण्याची. ही हातकडी स्वतःच्या हातात घालायची आणि स्वतःला माझ्या स्वाधीन करायचा मुकाटा.
ये तेरी ये सरकारी चिड़िया, अरे ऐसी कोई कड़ी नहीं बनी कि जो विक्रम अन्ना के कलाई में आ सके. अरे हा विक्रम अण्णा है, विक्रम अण्णा आजपर्यंत कुणासमोर झुकला नाही आणि आज तुझ्या समोर झुकणारही नाही. उलट तू मला शरण यायचं, त्या बदल्यात तुला गाडी, बंगला, पैसा सर्व काही देईन मी तुला.
विक्रम अण्णा, जिसे खरीदने की बात कर रहा, एक इकबाल खान को. अरे इकबाल खान को खरीद सके वो अभी तब तक पैदा नहीं हुआ और तुझे क्या लगा तेरे पास बहुत पैसा है? अरे वो पैसा मुझे खरीद नहीं सकता और तू भी नहीं खरीद सकता.
ए इकबाल खान,
ये बिकाऊ इकबाल खान समझा मुझे?
अरे दुनिया का उसूल सीख ले, तू बिकेगा नहीं तो इस दुनिया में तू टिकेगा नहीं.
ये तेरी कहावत गलत साबित करूंगा मैं. मैं तो बिकूंगा नहीं, मगर टिकूंगा जरूर.
मग मला सुद्धा बघायचीच आहे. घोडा मैदान समोर आहे आणि त्या मैदानात तुझ्यासारखा लंगडा घोडा कशी शर्यत जिंकतो ते.
मैं भी देखता हूं तू क्या कर सकता है, आज कौन बचा सकता है मेरे हाथ से, देखता हूं मैं आज.
खान, इकबाल खान कोण आहे तुमच्यापैकी?
हा सर, मी आहे.
मी C I D inspector Rajan Pawar.
Yes sir.
आणि तुम्हाला अटक करायला आलोय. मला असं कळलं की तुम्ही ब्राऊन शुगरचा धंदा करता.
सर मला नाही साहेब, हे खोटं आहे साहेब. मी असं काही केलं नाही साहेब. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, असं काही केलं नाही मी.
हे बघा, तुमची तक्रार आली, तुमच्या गाडीची चौकशी केली आणि झडती घेतली असता तुमच्या गाडीमध्ये ब्राऊन शुगर सापडलं आणि त्यानुसार मी तुम्हाला अटक करायला आलोय. You are under arrest.
साहेब, काय चौकशी केलं तुम्ही? चौकशी जर करायचं असेल माझ्या डिपार्टमेंटला जाऊन विचारा साहेब. आजपर्यंत हा इकबाल खान इमानदारीने आपली ड्युटी निभावत आला, आपल्या कर्तव्यात कधी कुसूर केलं नाही. आणि तुम्ही हे काय बोलता साहेब? साहेब, खरं सांगायचं तर हे मला फसवण्याचं षडयंत्र आहे, कुणीतरी षडयंत्र रचले साहेब. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा साहेब तुम्ही.
ते माहिती नाही मला. मी स्वतः चौकशी केली, तुमच्या गाडीमध्ये जे साहित्य आढळलं त्यात ब्राऊन शुगर होतं आणि तुम्ही गुन्हेगार आहात.
साहेब प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा साहेब, मी असं काही केलं नाही प्लीज.
इन्स्पेक्टर, हा खोटं बोलतोय, कारण हा माणूस ब्राऊन शुगरच्या बदल्यात माझ्याकडून दोन लाख रुपये मागतो.
कोण बोलताय साहेब? साहेब माझ्यावर विश्वास ठेवा साहेब. साहेब प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. ए, साले विक्रम अण्णा, मैं छोड़ूंगा नहीं तुझे, मैं छोड़ूंगा नहीं. अबे बर्बाद कर दूंगा तुझे, बर्बाद कर दूंगा साले.